हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. आलं तुमचं दाजी खडी घेऊन, काय त्याला म्हणते ते
करशील.
कारशान घेऊन आलं कारशान.
आधी बाबा बहिणी लय धावपळ झाली माझ्या.
सहाशे रुपये घेतला ना गाडीवाल्यानं, शंभर रुपये कमी नाही केलं.
ती पुन्हा जाऊ दुसऱ्या मध्ये त्याला केलं असतं काय
आता दोन तीन दिवस पाणी मारावं लागणार आहे घराला, त्यानंतर ना मग त्या भिंतीचं काम चालू करायचं आहे आपल्याला. काय झालंय, भिंत पूर्ण अशी सुकलेली आहे ना त्यामुळं. पण आता त्यात तुम्हाला सांगते, तिकडं आईकडे जावं लागणार आहे, ती वेगळंच कुटाणा आहे डोक्याला, काय सांगायचं सगळं बघावं लागतंय. माझ्या पायानं तर मला काय सांगायचंय, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. माझं पायानं तर मला उठायला बसायला नका, बी आता चालली दवाखान्यात. आता एका ताईची मग कमेंट आली होती की तिचं म्हणणं होतं की हिला सांगून काय उपयोग नाही, ही आई ऐकते आणि जिथलं तिथं सोडून देते. कारण की एका ताईनं मला सांगितलं होतं की धनुर्वाताचं इंजेक्शन घे, इन्फेक्शन होईल म्हणून. तर तुम्हाला सांगते सकाळपासून आता हे तुमच्या ताईच्या मागं चाललंय पळापळीचं काम, आणि त्यात गाडी काय किकशीवर चालू होत नाही, त्यामुळे तुम्हाला सांगते मी काय दवाखान्यात गेली नाही. आता चाललोय आम्ही दवाखान्यात, होय दवाखान्यातच चालली आहे मी आता. दवाखान्यातून जाऊन येते. आधी लय माझं बेकारी झाली, काय सांगायचं. एका ताईचं तर म्हणणं आहे तू बारा महिन्यानं अठरा काळे दुकान करेस आहे. हाय दुकान करे, काय करायचं, खरंच आहे मी दुकान करे बारा महिन्यानं अठरा काळ. काय सांगायचं तुम्हाला, गुडघा झालं की मणका दुखतोय, मणका झालं की हात दुखतोय, हात झालं की काय ती हीच काय ह्याला म्हणते ती मनगाड चमकतंय, काय ना काहीतरी होतंयच. आणि एका जागेवर एका जागेवर बसून राहता कुठं जाऊ बाई मी, एका जागेवर नाही बसून राहू तर. आता तुम्ही तुमची कामं झाल्यानंतर ना काही असं हवेत उडत बसता का, एका जागेवर बसता ना घरात. तसंच मी बी माझं घरचं काम धंदाही झाल्यानंतर ना एका जागेवर बसून, आता व्हिडिओमध्ये कसं व्हिडिओ काढायचा म्हणल्यानंतर निवांत व्हिडिओ काढवा काढावा लागतो, एका जागेवर बसून येडावा व्हिडिओ काढावा लागतो. त्या व्हिडिओ जाऊन असं हिंडत बसू का इकडं तिकडं व्हिडिओ काढू, काय बाई काय बोलते की काय नाही, खरंच अवघडच आहे. तिथे एकदा मी लागले माझ्या दुखण्यानं मला एक तर कसं तरी व्हायला लागले, काय सांगायचंय, नुसतं असं ठस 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 असं दाबलं ना नको नकोच होते बाबा. चला आता तुमच्या दाजींचं बी काम झालं, त्यांचं आताच काम झालेलं आहे. बसलं जरा वेळ, भूक लागली असेल तर जेवा की, सकाळी गेलं तर जेवण ते करून.
जे थोड्यांना
हो. काय म्हणला?
वेळ काम करून बरं पोहोचण्यासाठी.
मग तुम्हीच लांबवलंय महिना दोन महिना वर्ष झालं ना आता मला काय झालं?
टाकून घेतलं करून म्हणजे आपलं पावसाळ्यात येतं मग.
हो पण मी इथून मागच तुम्हाला म्हणत होते ना करा करा म्हणून, तुम्ही माझं ऐकलं का मला तेवढं सांगा.
आणि पाणी मारायला सकाळ सकाळ आणि शिरड सोडायला लागतो, शिरड झाला शिरड सांग शिरड सोडायला खाली वाला पाणी मारायचं, पाणी मारायचं वाढायला सकाळ पाणी मारून घेतो घरी घरी.
कलरवाले पण कलरवाले पण सांगून ठेवायचं
आता नाही का बरं पाय प्रॅक्टिस झाले मग आज शिरलो, आता झाले मग शेवट करतो.
तेच की, पण सांगायचं किती ख किती पैसे घेतोय काय, चांगल्यातला कलर मारायचा याचा काही पैसे
आता वया बघावं या कुठं गोळा कुठं बघावं लागेल त्याला, ते थोडंसं ठरवायचं. तिकडे दोन अडीच हजार घ्यायला कुठं लाग तीन हजार जाते, कुठं तीन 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 हजार जाते.
जास्त जाते ना. त्यांची मंजुरी परत कलर देणं हे ते.
कसं करायचं मला वाटतं
हा
आपण तुम्हाला कसं करायचं
काय झाले?
मला वाटतंय बरं का,
हा
आधी कलर देऊ, कलर देऊन फिटिंग करावं लागेल.
हा मग कलरच द्यावा लागणार आधी, नंतर ना फिटिंग करायची.
उलट होतं आधी फिटिंग करायचं, कुठं घेत नाही काय
हा भाऊ बहिणींना आधी कलर मारून घ्यावा लागेल का नाही, मग नंतर नाही लाईट फिटिंग करावी लागेल का नाही. आधी लाईट फिटिंग देऊन कलर मारून,
उलट होतं
पण ह्या पत्राला सुद्धा कलर मारायचा आहे आपलं काय ते ह्याला अँगलला.
कशाला खरं कशाला
हा
पहिला मारलं की काय आता आणि गेला होतो काय
कशाला अँगलला मारायचा तसला, खिडकीला आणि अँगलला पत्र वर पत्राला मारलाय तुम्ही तसला.
शेपट आणावं लागेल मग कलर दोन शेपट आणावं लागेल शिलवर ती शिलवर मारा शिलवर हवा एक बोली
हम्म, चल बाजार पण आणायचा आपल्याला थोडा थोडा. किराणा
तुला सगळं
किराणा आणावं लागेल ना घरात खायला पोटाला. होय तेल हे आणायचं, तेल हे नाही.
दवाखाना करू आधी नंतर बाजार
हा आधी दवाखाना करू. हे तर आहे ना, म्हणजे असं बाकी बोट कसलं सुचलंय तुम्हाला दिसतंय ना,
थोडं थोडं होईल बरं परत वाढ परत ते अवघड.
कसलं झालंय हे? हा काय हे असं केलं की हे सगळं हे निघतं येत नाही.
असं झालंय. आईकडे पण जायचं होतं बरं का भाऊ बहिणींना. आता बऱ्याच ताई बऱ्याच बहिणींचं मला म्हणतं की योगिता जायकडं चांगल्या दवाखान्यात घेऊन जा तिला, तर जायचंय आता. ते माझा पाय आहे का नाही आधी मा जाती इथं आहे त्यावर माझ्या पायाचं बघते जाऊन. आता दवाखान्यातच चाललेली आहे मी, कारण की मला पायानं आहे ना लय मुश्किल झालंय बरं का. पाय बसायला नाही, उठायला नाही, इतका पाय दुखतोय ना माझा. त्यातनं असं काहीतरी असं इन्फेक्शन झालंय त्या पायामध्ये माझ्या, तर दुखतोय माझा पाय ते भरपूर असा. त्याआधी दवाखान्यात जाते मी, दवाखान्यात नाही येते. उद्याच्याला तुमचं दाजीन मी जातो, येतो उभ्या उभ्या आईला भेटून पण आणि दवाखान्यात बघून पण. काय करायचं आता, बघावं लागतंय. होय, आमच्या गाडीचा आवाज तर आधी बरोबर टुटू टुटू करतो या अख्ख्या रस्त्यानं आवाज. तिथं ब दाखवा आपण लिंबगावात गाडी ते फिटकलं.
काय कुठं लावली ते टाकावं लागणार.
हा पण मला बघायचंय हे ही इथले फिटर तुम्हाला किती खर्च सांगितलं, किती खर्च सांगितला?
खर्च काय सामान आणून त्याला द्यावा लागेल.
हा कितीचं सामान सांगितलं?
आता तिची शिरूमला इतरावं लागेल, आपण ते कसं काय
तर तुम्ही म्हणला ना दीड हजार रुपये का काहीतरी लागते कोणी?
अंदाजे सांगितलं त्यानं.
हा मग त्यालाच ना.
शिरूमध्ये गेलो का आपण अजून विचारलंय का?
हा मग ती आता ही लिमगावचा लिमगाववाला आहे का नाही शिरोमाला आपलं ते गॅरेजवाला, ते किती सांगतो हे बघायचं. अख्खं काय भावा बहिणीने अडका चेष्टा आहे, किती खर्च झालाय गाडीला एवढं तुम्हाला सांगते. एवढ्या पैशाची गाडी पण नाही ती, इतकं पैसे त्या गाडीला नीट करायलाच गेले ते. दर आठवड्याला दर महिन्याला हाईच त्याचा खर्च, हाईच त्याला खर्च. आता बॅटरी मला हे काय म्हणलं की आता बॅटरी टाकल्यानंतर ना काय खर्च नाही लागणार म्हणे गाडीला. तर कितीची सोळाशे का सतराशे रुपयाची बॅटरी टाकली आपण आहे का, सतराशे रुपयाची बॅटरी टाकली त्या गाडीला.
हो.
तर बॅटरी टाकली, आता फटफट फटफट असंच वाजायला लागलंय त्या गाडीत. आणि मला असं एकटीला घेऊन जायचं म्हणलं तर भ्याच वाटतंय त्या गाडीचं. केक तुमचं दाजी असं केक मारून मारून मी ह्यांना म्हणती नवी गाडी काढू आपण, हप्ता फिटून आतापर्यंत गेल्या वेळेसच मी त्यांना म्हणलं होतं की आपण नवी गाडी काढू म्हणलं होतं, पण त्यावेळेस पैसे डाऊन पेमेंट केलं असतं, ती नवी जर गाडी काढली असती आतापर्यंत नील झाली असती, ती गाडी फिटून गेली असती, सगळी फिटली असती. तीन वर्षाचं हे असतं ना. आणि अजून बी त्या गाडीच काय, कारण की तुम्हाला सांगते महिंद्रा कुठली गाडी आहे ती, महिंद्राची आहे, महिंद्राची गाडी त्याचं पार्ट सुद्धा भेटत नाही गेल्यानंतर ना. आणि मग आता तुम्हाला सांगते नवनवीन मॉडेल तुमचं दाजी काय ऐकायला तयार नाही, नवरा काय ऐकायला तयार नाही, बिना कामाचं पैसे घालवत बसतंय. काय तुम्हाला सांगायचंय, लय डोकं दुखी आहे, कशाला म्हणून डोकं लढवावं, हे बघावं का ते बघावं का आपल्या स्वतः जीवाचं बघावं. अंगठ्याचं तर नुसतं ठसठस करायला लागलाय अंगठा माझा.
पाय किती सुजलाय दिसतो का तुम्हाला? हे पाय बघा, हे पाय बघा. पाय साडेसाती महाग लागली बाया दलिंद्री. हे तर चला आता आले तर तुमचं दाजी पण कच घेऊन आले तर या कच घेऊन आले बसले ते. जाते जरा आता दवाखान्यात, बघू डॉक्टर काय म्हणते. इंजेक्शन तर शक्यतो मला लय भीती वाटते अहो इंजेक्शनची, तरी पण आता मला घ्यावंच लागेल, कारण मला त्रास होतोय त्या पायाला भरपूर असा. त्यामुळे मला इंजेक्शन घ्यावंच लागणार आहे. काही पण गेलं तरी गोळ्या औषध आणते जरा चांगल्या चांगल्या. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, दाखवेन औषध गोळ्या आणलेल्या मी. Bye bye. चढलं मांजरवर पत्र्यावर, लागलं नाचायला.
थोडं माझं.